R P I दक्षिण मध्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष संजय डोळस यांच्या नेतृत्वाखाली भारत जिंदाबाद तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीत माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यासह आरपीआयचे सर्व पदाधिकारी सहभागी झाले होते.
आज यहाँ पे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की तरफ से और हमारे केंद्रीय मंत्री आदरणीय रामदास आठवले साहब के आदेश के अनुसार यहाँ पे दक्षिण मध्य के जिला के माध्यम से तिरंगा रैली का आयोजन किया गया है और हमारे भारतीय सैन्य दल को का सम्मान करने के लिए और उनका जो शौर्य का किया है उस शौर्य का भी सम्मान करने के लिए यहाँ पे तिरंगा रैली का आयोजन किया है। और यहाँ पे जो हमारे जवान भी शहीद हुए, जो हमारे पहलगाम के अटैक में नागरिक भी जो शहीद हुए, उनको श्रद्धांजलि अर्पित करने के लिए तिरंगा रैली का आयोजन किया है। और आप देख रहे हैं कि पूरे देश में सभी राजकीय पार्टियों, सभी धर्म, सभी समाज एक होके भारतीय सैन्य दल के पीछे खड़ा है। और हमें गौरव है कि भारतीय सैन्य दल ने पाकिस्तान को जो मुंह तोड़ जवाब दिया हुआ है और आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने भी भारत की जो भूमिका है दहशतवाद के खिलाफ वो पूरे विश्व को बताई है। दहशतवाद के बारे में कहाँ पे भी भारत कॉम्प्रोमाइज नहीं करेगा और पाकिस्तान को अभी तो जवाब दिया है और इसके आगे भी कड़ा जवाब भारत के माध्यम से दिया जाएगा। सभी राजकीय पार्टी, सभी धर्म के, सभी समाज के लोग अभी एक होके भारत के जो सैन्य दल के हमारे सैनिक है उनके पीछे खड़े हैं, उनको शक्ति प्रदान करने के लिए, उनका सम्मान करने के लिए। तो ये कोई राजकीय एजेंडा नहीं है, ये राष्ट्रीय एजेंडा है और राष्ट्रीय भावना से ये तिरंगा रैली यहाँ पे निकाली जा रही है। नहीं, फिलहाल सभी राजकीय पा, पार्टी के नेताओं ने आ, गलत वक्तव्य करना नहीं चाहिए और भारतीय सैन्य दल का सम्मान करना चाहिए, उनका मनोधैर्य बढ़ाने के लिए आ, सभी ने वक्तव्य करना चाहिए। और इस वक्त पूरे विश्व को दिखाना है कि हम सब धर्म समाज छोड़ के सब एक है, सब भारतीय एक है और सब भारतीय भारतीय जो हमारे सैनिक है उनके पीछे खड़े हैं, ये विश्व को दिखाना है। तो जो जो रा, राजकीय नेता ऐसे बयान कर रहे हैं बहुत ही गलत है, निंदनीय है और लोग उनका उनको जवाब देंगे।
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानं दक्षिण मध्य मुंबईमध्ये तिरंगा जिंदाबाद यात्राचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी आपल्या देशावरती हल्ला केला आणि त्याचा बदला आपल्या या शूरवीरांनी या ठिकाणी घेतला, त्यांचा सन्मान करण्यासाठी ही रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीमध्ये शिवसेनेचे नेते माजी खासदार सन्माननीय राहुलजी शेवाळे साहेब या ठिकाणी आले. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ही रॅली पूर्ण मुंबईमध्ये फिरणार आहे. जे बाबासाहेबांना अभिवादन करून त्या ठिकाणी शूरवीरांना मानाचा मुजरा करण्यासाठी आठवले साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून ही गौरव रॅली, देशाचा गौरव म्हणजे आपला गौरव, देश अबाधित म्हणजे आपण अबाधित आणि राष्ट्र राष्ट्रहितासाठी या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो प- पाऊल उचलला आहे त्याला साथ देण्यासाठी, त्याला पाठिंबा देण्यासाठी ही रॅली आहे. शंभर टक्के समर्थन नाही तर त्या त्याच्यामध्ये प्रॅक्टिकली त्यांच्या आदेशानंच हे सगळ्या गोष्टी होतात. आणि शिंदे साहेब शिंदे साहेबांचं सरकार ह्या अं, मोदी साहेबांच्या सरकारामध्ये त्यांचं युनिट असल्यामुळं हे शंभर टक्के देशाच्या गौरवासाठी अं, सदैव तत्पर असणारे आमचे शेवाळे साहेब आहे. देश हित जपणारे, देशासाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार असणारे अ, शेवाळे साहेबांसारखे अनेक या देशामधले नेते आपल्यासोबत असल्यामुळं हा देशाचा गौरव आहे. बाकी याच्यामध्ये कसल्या प्रकारचा पॉलिटिक्स नाही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेते माननीय खासदार आठवले साहेब, केंद्रीय मंत्री यांनी पक्षाच्या माध्यमातून जो अ, भारत जिंदाबाद अ, तिरंगा रॅलीचं आयोजन केलंय आणि हे पूर्ण भारतभरात त्यांनी देशभरात चालू आहे. आजच अ, या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आमचे डोळसे साहेब यांनी आंबेडकर उद्यान इथून सुरुवात केली आणि यानंतर चैत्यभूमी या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि तिथून स्वतः आठवले साहेब या रॅलीमध्ये अ, सामील होऊन चैत्यभूमी ते इंदू मिल यापर्यंत आम्ही या रॅलीचं नियोजन केलेलं आहे.
सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला जो नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या माध्यमातून धडा शिकवला, त्या अ, सैनिकांचं, भारतीय सैनिकांचं मनोबल वाढण्यासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्यभूमी ते इंदू मिल अशी अ, तिरंगा भारत जिंदाबाद तिरंगा यात्रेचं नियोजन केलेलं आहे. तो दक्षिण मध्य मुंबई त्या रॅलीमध्ये सामील होण्यासाठी बहुसंख्य लोकांनी आज तिरंगा रॅली आम्ही दक्षिण मध्य मुंबई दादर चैत्यभूमीवरून काढत आहोत. आणि त्यांच्या घरातल्यांचं आणि सैनिकांचं मनोबल वाढण्यासाठी त्यांच्या दुःखामध्ये आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सामील आहे आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलं गेलेलं आहे. आपण या रॅलीच्या माध्यमातून पाकिस्तानला हा संदेश देऊ शकतो, ये तो झाकी थी, अभी बाकी सब कुछ बाकी है. राहुल शेवाळे आमचे सर्वांचे लाडके नेते आहेत, या दक्षिण मध्य मुंबईचे माजी खासदार आहेत आणि आमच्या कुठल्याही कामाला खासदार साहेबांचं आम्हाला नेहमी सहकार्य असतं. अ- अवकाळी पावसाचा हा आपण जर मौसम बघितला तर ह्या निमित्ताने बरेचसे कार्यक्रम जे आहेत ते रद्द करण्यात आले होते, म्हणून थोडासा विलंब रिपब्लिकन पार्टीकडून झाला असेल, कारण अ, अवकाळी जून सात नंतर पाऊस जो चालू होणारा, यावेळेस मे सातच्या नंतरच पाऊस चालू झाला म्हणायला काही हरकत नाही, त्यामुळे थोडा विलंब झाला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले यांनी आदेश दिल्याप्रमाणे आजची ही रॅली महिला सर्वांच्या वतीने करण्यात आलेली आहे. मित्र पक्ष दोन तीन आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि जी सध्याचं सरकार आहे, मोदी सरकारचं सरकार आहे, ते बरोबर चाललेलं आहे आणि ते सिद्धांताप्रमाणे चाललेलं आहे. बुद्धाचा सिद्धांत ज्याप्रमाणे देशामध्ये आहे किंवा राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आणि ही देशासाठी बळी गेलेले किंवा देशासाठी त्याग केलेल्या लोकांची परंपरा चालवण्यासाठी मोदी सरकार हे काम करीत आहे आणि म्हणून त्यांचा गौरव आणि आमची रॅली अतिशय चांगली पक्षाच्या मित्र पक्षाच्या वतीने चालावी म्हणून महिला आघाडीच्या वतीने शेवाळे साहेब आणि मोदी सरकारचे मनपूर्वक आभार मानते आठवले साहेबांच्या वतीने.